सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी भुदरगड तालुक्यातील 97 गावच्या सरपंच पदासाठी फेर आरक्षण सोडत पंचायत समितीमधील दिनकरराव जाधव सभागृहात काढण्यात आली. तहसीलदार अर्चना पाटील, निवासी तहसीलदार राजेंद्र कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली निघालेल्या या सोडतीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 11, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 26 तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 60 ठिकाणी आरक्षण निघालंय. राज्य निवडणूक आयोगानं सरपंच पदाचं फेर आरक्षण काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार भुदरगड पंचायत समितीच्या दिनकरराव जाधव सभागृहात तहसीलदार अर्चना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. पहिल्यांदा अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी पुष्पनगर, बामणे, पांगिरे, पळशिवणे, मेघोली ही 5 तर अनुसूचित महिलांसाठी पंडिवरे, आदमापूर, वेंगरुळ, पाटगाव, मानोपे, टिक्केवाडी, बारवे ही 6 अशी एकूण 11 गावं आरक्षित करण्यात आली आहेत. यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी चिठ्ठ्या काढण्यात आल्या. त्यामध्ये अंतिवडे, दोनवडे, बेडीव, कारिवडे, हेदवडे, गिरगाव, निष्णप, कुंभारवाडी, पाळ्याचा हुडा, म्हसवे, गारगोटी, दिंडेवाडी, करडवाडी, आंबवणे, बरसेवाडी तर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठी देऊळवाडी, वासनोली, शेणगाव, शिवडाव, निळपण, नितवडे, मुरुकटे, तांब्याचीवाडी, चिक्केवाडी, शेळोली, पिंपळगाव, भाटिवडे, कोंडोशी, दासेवाडी, अनफबू, पारधेवाडी अशी एकूण 26 आणि सर्वसाधारण पुरुष 15 तर सर्वसाधारण स्त्री 15 अशी 30 गावं काढण्यात आली. सोनाळी गावचा पहिलीचा विद्यार्थी शिवम जाखले आणि भार्गवी माडेकर यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ कुंभार, रवी वायदंडे, युवासेना तालुका प्रमुख विद्याधर परीट, विष्णू केसरकर, अनिल तळकर, नायब तहसीलदार संतोष आढारी, सहाय्यक महसूल अधिकारी संजय इळके, राजीव कुंभार, संजीव विखे, तलाठी फारुख भटारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.